Ganit दिलेलं बघा, 120चा घातांक 188 भागीला 7 भागाकाराची बाकी किती, म्हणजेच तुम्हाला बाकी विचारलेलं आहे. तर ह्याला बघा ट्रिक्सने आपण हे गणित सॉल्व्ह करू. ट्रिक्स कशा प्रकारची आहे बघा, 120चा घातांक दिलेला आहे 188, छेदामध्ये 7, ठीक आहे, छेदामध्ये 7. आता तुम्हाला बाकी काढायची, आता एवढा मोठा घात काढून मग बाकी काढायला खूप अवघड जाईल. तर इथे बायनोमियल Theorem वापरतो. बायनोमियल Theorem म्हणजे 120ला अशा दोन संख्या सम करा, सम किंवा म्हणजे बेरीज करा किंवा वजाबाकी करा, जेणेकरून 7ने भाग जाणारी जवळची संख्या भेटेल. मग एक 17 साते 17 साते 119 होतात, म्हणजे 120 म्हणजे किती, 119 प्लस 1 120 होतील, अंशामध्ये आले 188, छेदामध्ये 7. आता समजा या 119ला जर 7ने भाग दिला तर बाकी 0 राहणार, मग तुमच्याकडे वरती अंशामध्ये राहणार 1चा घातांक 188 छेदामध्ये 7, आणि हे काय येणार आहे 188, कितवाही घात घ्या 1चा तो एकच राहतो आणि 7पेक्षा एक लहान आहे, म्हणून बाकी नेहमी तुमची काय राहणार आहे, एकच राहणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 हे तुमचं उत्तर असणार आहे. आता बघा कन्सेप्ट समजून घेऊ, याचा मागचा काय कन्सेप्ट आहे आणि बायनोमियल Theorem काय आहे. थोडंसं इथे ओव्हरव्ह्यू देतो कारण की जास्त डिटेलमध्ये इथे जाणं बरोबर नाही. याच्यामध्ये दोन फॉर्म्युले तुम्ही दोन Theorem वापरू शकता, एक बायनोमियल आणि एक फर्मॅट. बायनोमियल Theorem आणि दुसरं फर्मॅट. फर्मॅटवाला इथे शिकवणार नाही मी, मी फक्त आयडिया देऊन ठेवतो फर्मॅट्स Theorem. ठीक आहे, हे सायंटिस्ट आहेत आणि फर्मॅट हा सायंटिस्ट होता, म्हणजे मॅथमॅटिशियन होता आणि बायनोमियल Theorem बनवलेला आहे. कशा प्रकारचा आहे बघा, आता एखादी संख्या आहे समजा, कुठलीही एक संख्या घ्या, समजा मी घेतलं इथे 19, छेदामध्ये घेतला 5, आणि आता मला जर 19ला 5ने भाग द्यायचा आहे तर तुम्ही काय म्हणाल की बाकी किती राहतो, 4 राहतो. बाकी किती राहणार, 5 त्रिक 15, खाली उरतील 4. मग आता इथे जर दुसरा घात घेतला तर बाकी किती राहणार, इथे 19 गुणिला 19 छेदामध्ये 5, म्हणजे ह्याला जर भाग दिला तर इथे 4 राहतील, इथे 4 राहतील, आणि अशी बाकी किती येणार आहे, 4 चौक 16, 16 ह्या दोघांचाही गुणाकार होणार बाकीचा, आणि जर बेरीज असेल तर बेरीज होणार. जे काही ऑप्शन असेल, सॉरी जे काही ऑपरेटर यूज केलेला असेल, इथं गुणाकार असेल तर गुणाकार, भागाकार असेल तर भागाकार, बेरीज असेल तर बेरीज. मग इथे 4 गुणिला 4 किती आले, 16, 16 भागीला 5 जर आपण केलं तर इथे किती येतं, 1 बाकी उरतो. बरं, ह्याचंच उलट काय की मी ह्याला जर 19ला 20 बनवलं तर माझा बाकी -1 येतो, आणि -1 जर मी इथे बाकी घेतला तर मायनस कधी बाकी नसतो, त्याच्यामध्ये नेहमी ज्या संख्येने भाग देतो आपण त्याने नेहमी भाग द्यायचा. म्हणजे याचं बाकी किती उरणार आहे, किती उरेल? 5 वजा 4, 5 वजा 1 4 उरेल. इथे पण वजा 1 गुणिला वजा 1 असं जर घेतलं 4च्या ऐवजी तर वजा 1 गुणिला वजा 1 किती येतो? प्लस 1 येतो. मग ह्याच्यावरनं तुम्ही 19चा समजा कितवाही घात घ्या, 120वा घात घेतला, छेदामध्ये 5 केला मी. आता मी इथे डायरेक्ट म्हणू शकतो की हा वजा 1 आहे. काय आहे? किती बाकी उरेल? याला जर भाग दिला तर वजा 1 उरेल, 4 उरणार नाही. मी काय करत आहे? वजा 1 रिमाइंडर घेत आहे. वजा 1 केला, किती बाकी उरला? 120चा घात, सॉरी वजाचा 1चा 120वा घात छेदामध्ये 5. आता वजाचा घात काय आहे? सम आहे. हा जर सम आहे तर इथे किती बाकी उरायला पाहिजे? इथे बाकी उरायला पाहिजे 1, कारण की हा काय होणार आहे? 1 येणार आहे. सम जर असेल, समजा इथे वजा 1 19चा घात 199 काहीतरी घेतला, विषम संख्या घेतली तुम्ही, छेदामध्ये 5च ठेवले आपण, तर इथे वजा 1चा घात किती येणार आहे? 199. म्हणजे शेवटी वजा 1 रिमाइंडर राहील. आणि आपला थेरम काय म्हणतो की तो वजा ही नेहमी बाकी असू शकत नाही. मग ह्या ज्याने भाग दिलेला आहे त्याच्यामधून एक वजा करत राहा किंवा त्या बाकीमध्ये ज्याने भाग दिला आहे ती संख्या ॲड करत राहा. जोपर्यंत पॉझिटिव्ह येत नाही, म्हणजे धन संख्या येत नाही, तोपर्यंत ती तुमची बाकी होत नाही. मग इथे बाकी किती राहील? याला जर भाग दिल्यानंतर 4 बाकी राहणार. हा आहे बायनोमियल थेरम. बरं, आता ह्याला अजून वेगळ्या पद्धतीने कसं करता येईल बघा. 199, 19, 19ला मी कसं लिहिलं? आता गुणाकारामध्ये लिहिलं. जर मी बेरीजमध्ये लिहिलं तर मी म्हणेल की 15 प्लस 4, 15 प्लस 4चा 199वा घात छेदामध्ये 5. या 5ने याला कंप्लीट भाग जातो, म्हणजे इथे बाकी उरणार नाही. आता उरेल 4. 4ला मी वजा 1 म्हणू शकतो, कारण की ही संख्या याच्यापेक्षा 1ने लहान आहे. मग वजा 1चा 199वा घात छेदामध्ये 5 किती येणार आहे? शेवटी वजा 1 येईल बाकी, आणि त्याच्यामध्ये भाग्य ज्याने भाग दिलाय ती संख्या ॲड केली तर तुमचा बाकी येतो 4. तर हीच पद्धत आपण इथे वापरलेली बघा. काय केलेलं आहे? 120 ही संख्या दिलेली होती तुम्हाला, त्याचा घात दिला, कोणताही घात देऊ द्या, इथे किती दिलेला आहे? 188. ठीक आहे, 188 छेदामध्ये 7. मग आता आपल्याला माहिती आहे अशी संख्या बनवायची 120ला की 17 साते 119 होतात, 17 साते 119 होतात. मग 119 अधिक 1, मग 119ला मी कसं म्हणू शकतो? 17 साते, म्हणजे या संख्येला कितीने भाग देऊ द्या, म्हणजे सॉरी 7ने भाग देऊ द्या, बाकी किती येणार आहे? 0 येणार आहे. मग उरतं किती? उरतात किती? उरतात फक्त 1 चा घातांक 188, 1चा घातांक 188 छेदामध्ये 7. मग याने ह्याला भाग दिला तर किती येणार आहे?
1, कारण की हा प्लस आहे आणि 1चा कितवाही घात घ्या उत्तर एकच येतं. छेदामध्ये 7 आहे तर तुमचा अंश हा छेदापेक्षा लहान आहे आणि तीच तुमची बाकी असते, जे की बायनॉमियल थेरमनुसार हे येतं. आता फर्मॅट्स थेरम काय आहे? जर खालची प्राईम नंबर असेल, प्राईम नंबर कोणती आहे इथे 7, ही ज्या संख्येने भाग देत आहोत आपण तो जर प्राईम नंबर असेल आणि वरती जर 188ला समजा 6ने भाग जातो, म्हणजे 7पेक्षा एक लहान संख्या घ्या, त्याने वरती भाग द्या, किती भाग जातो बघा ह्या पॉवरला, घातांकाला किती गेला तर बाकी किती उरणार आहे, 2 उरेल तुमच्याकडे. म्हणजे सैंत्रिक 18, इथे 8 येतील, सैन 2 6 1 6, खाली उरतील 2. हे जे 2 उरलेले आहेत ना, हे 120चा घात घ्या. कितीचा घात घेणार, 120चा दुसरा घात, 120चा दुसरा घात छेदामध्ये 7. मग आता परत मी 120ला बायनॉमियल थेरममध्ये तोडलं तर 120 अधिक 1चा वर्ग छेदामध्ये 7 किती येतं, इथे तर डायरेक्ट भाग जाणार, 1चा दुसरा घात छेदामध्ये 7. आता या फॉर्मॅटचा उपयोग वेगवेगळ्या ठिकाणी होतो, ते आपण नंतर शिकूया. ज्यावेळेस आपण चॅप्टर वाईज व्हिडिओ घेऊया याच्यावरती, त्यावेळेस सगळे कन्सेप्ट इथे क्लिअर करणार आहोत. ठीक आहे, सध्या फक्त एवढं लक्षात ठेवा की हे दोन थेरम आहेत, बायनॉमियल आणि फॉर्मॅट्स, आणि बेसिक पण आहेत काही गोष्टीचं, त्या तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. तुम्ही अनलिमिटेड टाईम कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता. त्याच्यामध्ये एक ऑटोपेचा ऑप्शन आहे, कृपया करून ते कॅन्सल करावं. मेंबरशिप घेतल्यानंतर आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.